विद्यार्थिनींनो, समस्येकडे नेहमी संधी म्हणून पहा, समस्या सोडवा, समस्याशी दोन हात करा. जगात अशक्य असे काहीच नाही. सातत्याने शिक्षण घेत राहा, स्वतःची प्रगती करत राहा, कारण शिक्षणात तुमचे आयुष्य बदलण्याची अलौकिक ताकद आहे, असे प्रतिपादन सेलूच्या उपविभागीय अधिकारी मेघना कवली यांनी केले. सेलू शहरातील श्रीमती लक्ष्मीबाई लालजी रामजी नूतन कन्या प्रशाला आणि नेताजी तेजीबाई कन्हैयालाल अग्रवाल उच्च माध्यमिक विभाग सेलू येथे वार्षिक स्नेहसंमेलन 2023-24 अंतर्गत सांस्कृतिक कार्यक्रम आणि क्रीडा स्पर्धा उद्घाटन प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून उपविभागीय अधिकारी मेघना कवली बुधवार 3 जानेवारी रोजी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होत्या. व्यासपीठावर अध्यक्षस्थानी नूतन शिक्षण संस्थेचे सचिव तथा माजी प्राचार्य डॉक्टर विनायकराव कोठेकर, प्रमुख अतिथी उपविभागीय अधिकारी मेघना कवली, प्रशालेचे प्रभारी मुख्याध्यापक रोहिदास मुघल, उपमुख्याध्यापक दत्तराव घोगरे, सांस्कृतिक विभाग प्रमुख भालचंद्र गांजापूरकर, क्रीडा विभाग प्रमुख संगीता खराबे, नृत्य दिग्दर्शक सतीश धोत्रे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि रंगदेवता नटराज यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. स्वागतगीत संस्कृती सावजींनी सादर केले. या प्रसंगी सांस्कृतिक आणि क्रीडा स्पर्धाचे उद्घाटन उपविभागीय अधिकारी मेघना कवली यांच्या हस्ते करण्यात आले. मेघना कवली यांचा यावेळी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सचिव प्राचार्य डॉक्टर विनायकराव कोठेकर यांच्या हस्ते करण्यात आला. अध्यक्षीय समारोप करताना प्राचार्य डॉक्टर विनायकराव कोठेकर यांनी विद्यार्थ्यांना सांस्कृतिक आणि क्रीडा स्पर्धासाठी शुभेच्छा दिल्या. प्रशालेतील विद्यार्थिनींनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकला, ओवी नृत्य सादर केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन कीर्ती राऊत यांनी केले, तर उपस्थिताचे आभार भालचंद्र गांजापूरकर यांनी मानले.